अचानक भयानक देवाचे पप्पा विचार न करता आले डायरेक्ट घरी आणि बोलले, चल कुठं जायचं फिरायला बोल, जातो आज घेऊन तुला. मग मी म्हणलं आज माझ्यासाठी नाही, आज देवासाठी जाऊया. आणि कात्रज तळ्यावरच्या जी छोटं मुलांचं गार्डन आहे तिथं आम्ही गेलो होतो. देवा टुपुक टुपुक असा चालला होता. देवाचे पप्पा त्याला पकडत होते इकडं वेगळीकडे जाऊ नये म्हणून. आणि मी म्हटलं चला आता घसरगुंडी खेळूया, चला आता देवाला एक एक करून एक एक खेळणं खेळूया आणि मग पुढं बघा.
देवा या या या. <laughs> थांबा या देवा, दीदी बघ, दीदी बघ. हा ये देवा, चल. ब्रुम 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 ब्रुम. <laughs> अजून खेळायची? हे देवा तू खेळ खेळ खेळ. <laughs> इथं बस, थांब, खेळू दे तुला, जाऊ दे इकडे. 2 मिनिटं खेळू दे हा त्याला. देवा असं बस. हा देवा इथं नाही बसता येणार त्याला. शिव तू बस बस देवा बस. त्या पप्पाच्या मांडीवर बसा. जू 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 जू. तू खेळ ना थोडं, मग त्यालाही वाटत थोडं थोडं खेळ हळू. जी लय नको खेळू. ये बस झालं, चला त्याला दुसरं काहीतरी बसवा लागेल. हे देवा यात बसव. हा ते खेळू, ते नंतर खेळ देवा. पकडून पकडून बस बस, गोडा गोडा कर.
पाय नीट कर ना.
हा पकड इथं, इथं पकड. हा हा तू सोडू नका त्याला.
बुम बुम बुम.
हा ब्रुम. अरे बापरे अशा ना.
ब्रुम लागा ना दाढीला द्या, चल ब्रुम. अरे बापरे, आता कुठं जायचं? पकड हो, खाली बघ, तिकडे बघ ना किती आहे अजून.
हा, कुठं चालला?
ए जीजी, देवा हाय कर, हाय. हात पकड, चल. ए मम्मा, हात पकड. कुठं जायचे बाप्पा? नाही ते ऊसाचं गुराळाचं वाजतंय. गरे गर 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 गर.
कोल्ड कॉफी बनव ना घरी गेला.
हो.
पातळ नाही का?
कोल्ड कॉफी ओके, बस. पातळ बितळ बोलायची गरज नाही. कोल्ड कॉफी म्हणजे ती लिक्विडवाली, ती कॉफी म्हणजे ती व्हिप क्रीमवाली. You pizza खाऊ घाल की. चल तिथंच उभं राहू, लावायची काय गरज नाही. माझी फेवरेट फेवरेट पाणीपुरी डी मार्ट बसली. तिथं आहे डी मार्ट आणि ही आहे आपली फेवरेट पाणीपुरी. मग माझं नाही, माझं जास्त होतं, 12 होतं आठव्यापर्यंत. आणि नंतर आणि अचानक पुन्हा एकदा आम्ही आलो ज्योतीन त्यांच्या घरी. आज होती त्यांची फर्स्ट टाइम, म्हणजे कसं सांगू, पहिल्या लग्नाची Anniversary. आणि मग आमचा बाहेर जायचा प्लॅन ठरला. आता कुठं चाललंय, पुढे गेला तुम्हाला समजूनच जाईल.
हा आहे ना.
सगळ्यांना नाव वेगळे आहेत.
हा.
रजनीकांतला थलाईवा थलाईवा मास म्हणून आहे.
त्याला काय, हा, ह्याला काय काय होतं माहिती का? ह्याला काहीतरी मी ऐकलं होतं त्या दिवशी.
आणि तो NTR, परत Super मास, असे वेगवेगळे नाव प्रत्येकाला दिलेले आहेत.
NTR.
धनुषला वेगळं दिलेलं आहे.
हा, रावडी हिरो आहे धनुष.
हम्म.
पोहोचलो होतो आम्ही खेड शिवापूरच्या जगदंबा हॉटेलमध्ये. चला मग आता काय काय भेटतं, काय काय खातो बघूया. सगळ्यात आधी आम्हाला सुरुवातीला आला होता आणि रस्सा, आणि देवाला खूप आवडला, देवाने खूप एन्जॉय केला आणि मस्त असा पीत होता तो. आणि त्यानंतर बाकीचं सगळे नंतर सुक्कं चिकन, त्यानंतर रस्सा, त्यानंतर काळा रस्सा आणि खूप काही गोष्टी होत्या. आणि लास्टला जो आला आम्हाला तो होता आणि भात. त्यात होतं गावरान तूप आणि बाजरीची भाकर पण खूप चांगली आणि मोठी होती. खूप छान जेवण आहे इथलं, तुम्ही जा आणि एन्जॉय करा. सगळे मस्त आता खाऊन घेतो आणि आपल्याला घरी निघायचं आहे आता. देवाने तर खूप ताण दिला आहे मला, म्हणजे नाही का इकडून पप्पाकडून ते बराचसा मागत होता तो मला <laughs> घडी घडी, त्याला खूप आवडला होता.
मागतोय की.
हाच होता तो गावरान तुपातला आणि भात, खूप टेस्टी होता आणि देवाला पण खूप आवडला. आता मस्त इथं गावरान असं जेवण झालेलं होतं आणि आता फायनली निघायचं होतं घरी, पण त्याआधी थोडंसं वॉकिंग केली, कारण की पुढे समजूनच जाईन तुम्हाला काय विषय आहे. आणि आज ॲनिव्हर्सरी होती ज्योतीची आणि सिद्धन भाऊजींची, आणि म्हणून आम्ही अचानक प्लॅन ठरवला. आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं इकडे यायचं आहे. चला आता घरी जाऊया.
बाय बाय कर, बाय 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 कर म्हणा. मी जेवलो आता है ना. बाय बाय कर, बाय बाय कर ना. हा खरं.